लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची खूशखबर, 29 सप्टेंबरला पैसे येणार खात्यात, हप्ता तारीख फिक्स. तर खूप मोठी आनंदाची जी बातमी आहे ही लाडक्या बहिणींसाठी आहे. खूप वेळ खूप दिवसापासून, खूप महिन्यांपासून लाडक्या बहिणी जे आहेत ते पैशांची वाट बघत होते. अखेर शेवटी आता आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे, तारीख 29 सप्टेंबरला रायगड येथे होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाच्या त्यांना आता पैशांचा वाटप 29 सप्टेंबरला करण्यात येणार आहे, असं स्पष्ट आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
दिवशी उद्घाटनानंतर.
न्यूज माध्यमांशी बोलताना राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की येणाऱ्या या 29 सप्टेंबरला सर्वांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर पहा, ज्या महिला आतापर्यंत पात्र झालेल्या आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, त्यांना सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. पण ज्यांचे रिजेक्ट झालेले, जे पेंडिंगमध्ये आहेत, जे इन रिव्ह्यूमध्ये आहेत किंवा ज्यांचं DBT त्यांच्या खात्याशी लिंक नाही आहे, अशा महिलांना हे पैसे मिळणार नाही आहेत. तर तुमचं पात्र असेलही तरी पण जर तुमचं बँकेमध्ये आधार सीडिंग झालेलं नसेल तर मग तुम्हाला हे पैसे मिळणार नाही आहेत. पैसे मिळण्यासाठी आधार सीडिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या पात्र महिलांना कुठलाच हप्ता मिळाला नाही त्यांना 4500 रुपये या महिन्यात 29 सप्टेंबरला मिळणार आहेत. आणि ज्यांना 2 हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत, म्हणजे 3000 रुपये मिळाले आहेत, त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. आणि नवीन फॉर्म जे सप्टेंबरपासून ज्यांनी भरलेले आहेत, जे पात्र झाले आहेत, त्यांनासुद्धा 1500 रुपयेच मिळणार आहेत.